आज आपण shegdana chutney बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनल सबस्क्राईब करा. भाजलेल्या मिरच्या, भाजलेले शेंगदाणे, लसूण, कोथिंबीर, chutney वाटण्यासाठी पाणी, झाकण लावून बारीक वाटून घ्या अशा प्रकारे. त्यानंतर भांड्यामध्ये काढून घ्या. भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकून घ्या आणि चांगले मिक्स करा. आता फोडणी करून घेऊया. तेल टाकून घ्या. मोहरी, जिरे, जिरे झाल्यानंतर टोमॅटो चांगलं मिक्स करा. टोमॅटो चांगलं परतून झाल्यानंतर फोडणी चटणीत टाकून घ्या आणि चांगलं मिक्स करा. चांगलं मिक्स झाल्यानंतर shegdana chutney तयार आहे. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.